आज आम्ही दवाखान्यात आहो आणि स्वानंदी ॲडमिट आहे. हे स्वानंदीच्या हाताला तुम्ही बघू शकता. खरं तर मी व्हिडिओ वगैरे काढत नव्हती, पण स्वानंदी रडत होती, मी असा कॅमेरा केला तर म्हटलं. आणि दवाखान्यात स्वानंदीला अजिबात करमत नाही आहे. आणि ॲडमिट राहण्यामागचं कारणसुद्धा मी आधी सांगितलंच होतं तुम्हाला की स्वानंदीला खूप अशा लॅट्रिन आणि उलट्या लागल्या होत्या आणि तिला फूड पॉयझन झाल्यासारखंच झालं. ती खूप काही असं तोंडामध्ये टाकते तर तिच्या पोटामध्ये जंतू वगैरे गेले मे बी आणि झालं इन्फेक्शन झालं आहे तिच्या पोटामध्ये. त्यामुळे आता आम्ही तीन दिवस झाले ॲडमिट आहोत. मी अजूनपर्यंत व्हिडिओ वगैरे बनवला नाही आणि माझी बनवायची अशी काही प्लॅनिंगही नव्हती खरं सांगायचं म्हणजे, कारण मी जेव्हा व्हिडिओ टाकणं सुरू केले मी तेव्हापासूनच ठरवलं होतं की आपण दुःखाच्या गोष्टी कोणत्याच आपल्या चॅनलवरती शेअर नाही करायच्या. फक्त मी हे तुमच्यासाठी अवेअरनेससाठी टाकत आहे की बाळाला काहीही तोंडामध्ये टाकू देऊ नका. माझ्या घरी किती आम्ही स्वच्छता ठेवतो, किती स्वच्छता ठेवतो, पण काही कामाची गोष्ट नाही. ते आपल्याला अवेअर राहणं खूप आवश्यक आहे, कारण स्वानंदीला आम्ही कधी कधी आणि फ्लोअर टच खूप ठेवतो आम्ही, म्हणजे तिला जमिनीवर घरात असली की आम्ही खूप तिला जमिनीवर, तरी मी खालचं पण पुसत राहते, तीन तीनदा पुसते मी. ते ब्लॅक फिनाईल आहे त्याने पुसते, आपलं लायझॉलनी, आणखी एक माझ्या आईने रा लाल कलरचं कोणतरी बॉटल आणली त्याने पण पुसते, डेटॉल पण टाकते, पण तरी होतेच. दरवाजा बंद करून घे एक मिनिट. हो, आणि तीन दिवस झालेले आहे आम्ही ते ॲडमिट आहो. लॅट्रिन अजूनही कमी नाही आहे, जशी होती तशीच आहे कंटिन्यू. स्वानंदी काहीही जेवत नाही आहे आणि इथे एकही रूम खाली नव्हती, सो आम्हाला ही रूम मिळाली आणि ही ए सीची रूम आहे. ए सीची अशी काही पाहिजे नव्हती, असं काही वातावरण खूप ए सीचं आहे नाही, तर ही भेटली तर ही केली. आता आम्ही खालून चहा वगैरे पिऊन येतो. स्वानंदीला अजिबात करमत नाही आहे, पण चला आज सुट्टी होते डॉक्टर म्हणाले. काय माहिती, पण लॅट्रिन तर कमी नाही, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की सुट्टी होते, सो माहीत पडेल आता थोड्या वेळाने काय होते, तर संध्याकाळपर्यंत होईल. सो तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की काळजी घ्या, स्वच्छता राखा, बाकी काही नाही. हा सुद्धा दवाखान्यातलाच व्हिडिओ आहे. इथे स्वानंदीचे बाबा आले होते, सो त्यांच्यासोबत ती थोडीफार खेळत होती, पण खेळता खेळता आणखी तिची काहीतरी <laughs> जीवार आली आणि ती म्हणत होती की बाहेरच घेऊन जा. आणि तिला त्या रूममध्ये अजिबात करमत नव्हतं. काय माहिती का बरं, इतकी छान रूम होती पण तिला त्या रूममध्ये अजिबात नव्हतं करमत. तिच्यासाठी आम्ही वेळेवरती बॉल वगैरे खेळणे पण आणले होते विकत, पण तरी ती स खेळत नव्हती. आणि तिला सलाईनचा वेळ झाला होता यावेळेस, पण ती म्हणत होती की सलाईन लावू नका. मी शक्यतोवर तर आम्ही सलाईन तिला ती झोपल्यानंतरच लावलं, कारण की ती अजिबात ऐकत नव्हती. सलाईन लावलं तिच्या, ती जागी असताना जर सलाईन लावलं तर ती इतकी रडत होती, इतकी रडत होती, इतकी रडत होती की शेवटी ती सलाईन काढूनच टाकावं लागत होतं. म्हणून आम्ही ते सलाईन शक्यतोवर तिला ती झोपल्यानंतरच लावायचो. हे आई इथे बघत होती आणि तिला काहीतरी करमणूक म्हणून आई खेळत होती. ह्या ज्या छोट्या छोट्या क्लिप आहेत ह्या आम्ही आज म्हणजे हा त्या दिवशी सुट्टी होणार होती त्याच दिवशी क्लिप शूट केलेल्या आहेत. आणि इथे सुद्धा ती राहत नव्हती म्हणून आई तिला खेळवत होती <laughs> असं काहीसं. आणि ती सलाईन ते जे हाताला लागलेलं होतं इंजेक्शन त्यालाही खूप त्रास देत होती ती. एकदम ती हात अशी ओढ ताड ते कशात अटकीन काही काहीच विचार नव्हती करून राहिली. एकदम तिचं खेळण्याचाच मूड होता आणि ती नुसतं म्हणायची की बाहेरच घेऊन चला. बाहेर नेऊन नेऊन पण आई आणि हे थकले होते सगळे, कारण नेऊन नेऊन किती नेणार आहे. आणि स्वानंदीच नाही तर दवाखान्यातील सगळे छोटे छोटे बाळ तसेच करत होते. कोणालाच त्या दवाखान्यामध्ये करमत नव्हतं. आणि दवाखाना म्हटलं की सगळ्यांनाच माहीत आहे कशी असते परिस्थिती. आणि दवाखान्यातून लवकर सुट्टी होणं हेही खूप महत्त्वाची गोष्ट असते, कारण की दवाखान्यात राहायला काही प्रॉब्लेम नाही, पण दवाखाना हे जंतूंचं माहेरघर असतं, म्हणून लवकर सुट्टी झालेली कधीही बरी असते. आणि तुम्हाला आता स्वानंदीचा आवाज येत असेल तर आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि व्हॉइस रेकॉर्डिंग देताना स्वानंदी माझ्या बाजूनं आहे आणि माझी आई गावाला गेलेली आहे, म्हणून स्वानंदी माझ्या आजूबाजूने खेळत आहे आणि तिचा आवाज येत असेल तुम्हाला बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये. सो अशा प्रकारे आई तिला खेळवत होती आणि नंतर ती काही केला झोपत नव्हती आणि आम्हाला सुट्टी होण्याची वेळ आली होती, पण ती झोपायलाच तयार नव्हती अजिबात. तर आणि तिचा एक शेवटचा डोस राहिला होता जो की तो ब्लडमधल्या इन्फेक्शनचा कमी करण्याचा होता.
हे घे घे घे.
आणि हे बघा, ती जागी असताना कसा बसा तिला तो डोस चालू होता, पण ती इतकी रडत होती, भयानक रडत होती. तिला ते ए सीचं रिमोट दिलं होतं खेळायला, तेही खेळत नव्हती ती. आणि तिचं शेवटी शेवटाला काय झालं माहिती आहे का, जे इंजेक्शन होतं तिचं हातामधलं ते आऊट झालं होतं, त्याच्यामधून सलाईन खूपच स्लो जात होतं, खूपच स्लो, आणि तिला त्रास पण होत होता ते सलाईन जाताना. म्हणून शेवटी आम्ही ते अर्ध काहीसं दिलं आणि जास्त काही देण्यात नाही आलं ते. हे बघा, जेवढं दिसत आहे तेवढंच दिलं, बाकी तेवढं तर राहून राहू दिलं आणि तसंच चाललं आलो घरी, कारण की ती खेळायला तयार नव्हती आणि ते रिमोटवरती पण भरपूर जंतू होते आणि ती नुसतं तोंडात घालत होती आणि तिला जे काही असेल तर तोंडातच घालायला पाहिजे.
तरी झाली सुट्टी आणि आलो आम्ही आमच्या घरी. आता खूप रात्र झाली झाली आहे सध्या तरी अकरा वाजले आहेत सध्या. अकरा वाजले. आम्हाला हिचं सलाईन, आम्हाला तशी सुट्टी नऊ वाजताच मिळाली, पण हिचं सलाईन जातच नव्हतं, कारण तिच्या हातावरती स्वेलिंग आली होती आणि ते आऊट झालेलं होतं. जे हाताला लावतात ना इंजेक्शन, ते आऊट झालेलं होतं. सो त्याच्यामुळे आम्हाला ते जात नव्हती तर भरपूर एक एक थेंब एक एक थेंब चाललं होतं कसं बसं, पण तेही आम्ही अर्धवटच ठेवून आलो, कारण की ते जातच नव्हतं शेवटी. आणि शेवटी मग डबल जर तिला ते इंजेक्शन लावायचं म्हटलं की अरे बापरे, ते तर खूपच डेंजर परिस्थिती होती. कारण जेव्हा तिला लावलं तेव्हा तर माझ्या डोळ्याच्या अशा अश्रूच्या धारा थांबत नव्हत्या. इतकी भयानक परिस्थिती होती, इतकी भयानक की सांगू शकत नाही. आणि ती इतकी किंचाळू किंचाळू रडत होती की तिचा घसा असा बसलेला आहे, अजूनसुद्धा तिच्या घशातून आवाज नाही निघत. ती रडते ना तेव्हा तिच्या घशातून आवाज नाही निघत. इतकी रडली माझी पोरगी झाली तेव्हापासूनही एवढी रडली नाही तेवढी ते इंजेक्शन ते लावायच्या वेळेस रडली. खूप भयानक. आणि बाळाचे जे विंग्स असतात ते इतक्या छोट्या असतात की त्या दिसतच नाही. त्यांचे ते होते लाईट वगैरे खालून मनगटाला वगैरे लावून त्यांनी बघितलं तरीसुद्धा दोन तीन आऊट होतातच बाळाचे. तिचे झाले दोन तीन आऊट. आणि नंतर डॉक्टरांकडे नेलं, डॉक्टरांच्याने नाही झालं. फर्स्ट याच्यातच चांगलं लागलं असं सांगत होते तिचे वडील, म्हणजे स्वानंदीचे. पण मी तर माझे डोळे एवढे मोठे सुजले होते, एवढे रडू रडू मी घायाळ झाली होती. आणि तिला काय झालं होतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, सो तिला लॅट्रिन होती, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आपले व्हिडिओसुद्धा आले नाही, पाच सहा दिवस झाले. त्याच्यामागचं कारण एकच होतं की तिची लॅट्रिन जी लागली होती तिला तिला आठ ते दहा दिवस झाले लॅट्रिन होती आणि औषधांनी आणि अँटीबायोटिकने ती लॅट्रिन थांबत नव्हती, अजिबात थांबत नव्हती. तर तिला आम्ही परत दवाखान्यात जेव्हा घेऊन गेलो सो डॉक्टर म्हणाले की आता लॅट्रिन थांबत नाही आहे, तर तिला सलाईनमधून इंजेक्शन द्यावे लागतील आणि मगच लॅट्रिन थांबेल असं काहीतरी त्यांनी म्हटलं. सो त्यांनी म्हटलं की तिला ॲडमिट करा. तर ॲडमिट करा तर आम्ही म्हटलं ॲडमिट कसं काय बा, पण त्यांनी थोडंफार समजून सांगितलं. मग आम्ही ॲडमिट केलं कसं बसं. नंतर त्यांनी आम्हाला रिपोर्ट करायला लावला. हा हा रिपोर्ट केला आम्ही आणि याच्यामध्ये असं निघालं की तिच्या रक्तात इन्फेक्शन झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये काय निघालं माहिती आहे का, डी डब्ल्यू बी सी म्हणजेच ज्या पांढऱ्या पेशी आहेत त्यांचीसुद्धा संख्या वाढली होती, आणखी प्लेटलेट प्लेटलेटची पण संख्या वाढली होती आणि तिचा एच बी हा कमी झाला होता. सो हे तीन फॉल्ट निघाले त्याच्यामध्ये. तर या तीन याच्यावरून असं समजलं, डॉक्टर म्हणत होते की तिच्या रक्तामध्ये इन्फेक्शन वाढलेलं आहे, त्यामुळे तिला खूप भयानक अशी लॅट्रिन लागलेली आहे आणि ती अन्न अजिबात जेवत नव्हती. तर तिला तीन दिवसाचा काही कोर्स होता, तो सलाईनमधून तिला इंजेक्शन द्यायचे होते.
तर दिले आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत. पण तिची लॅट्रिन अजूनही कमी झालेली नाही आहे, नाही कमी झाली. त्या डॉक्टरांनी सांगितलं घरी न्या, त्या सलाईनचा असर व्हायला, त्याचे डोजेस जरी संपले असले तरीसुद्धा त्याचा असर व्हायला दोन ते तीन दिवस लागतात. तीन दिवसानंतर तिची जी लॅट्रिन आहे ती आटोक्यात येईल असं त्यांनी सांगितलं. सो आता तीन दिवस वेट अँड वॉच, नंतर त्यांनी याला बोलावलेलं आहे तपासायला, फेर तपासायला. सो असं झालेलं आहे. हीच होती आजची गोष्ट. आणि आता आई जाणार आहे उद्याला गावाला, कारण सर्व पितृ अमावस्या आहे. आईला माझे बाबा खूप बोलवत आहे, माझे वडील. सो ते जाणार आहे आता. तर चला, हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असंच प्रेम देत राहा. Thank you so much all of you. Thank you.